सर्व शेतकऱ्यांना जय जवान जय किसान. तर शेतकरी मित्रांनो, आपण शिवकल्याण बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या माध्यमातून शेतीवरील खर्च कमी करण्याचा प्रयत्न करत असतो. त्या त्याचाच एक भाग म्हणून हे आज आपण या गाईच्या जारापासून औषध बनवणार आहोत. तर गाईच्या जारापासून हे औषध आणि याच्यामध्ये हे गोमूत्र आहे आणि हा गूळ. तर आपण हे आपण जे गाईचं जार घेतलेलं आहे, ह्या जार दोन किलो आहे. या दोन किलोच्या मापाबरोबर गूळ घेतलेला आहे आणि याच्या दो दोघाच्या बरोबरला आपण चार लिटर गोमूत्र घेतलेलं आहे. तर यापासून आपण बघू शकता औषध. आता आपण हे जार या टाकीमध्ये टाकणार आहोत. आणि हा गूळ एकदम सोपा आहे. शेतीवरील खर्च कसा कमी करता येईल यासाठी आपण नवीन नवीन निविष्ठा आपल्या या सेंद्रिय स्वयंभू शे सेंद्रिय फार्मवर करत आहोत आणि आपल्या कर्जदार गांडूळ खत प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यामध्ये जनजागृती करणार आहोत. आणि हे औषध आपण असंच ठेवणार आहोत आणि हे हे जे औषध आपण बनवणार आहोत हे कधीच खराब होणार नाही. आणि प्रतिपंपाला शंभर मिली फवारण्यामध्ये आपण हे वापरू शकतो आणि यामुळे पिकावर टॉनिक म्हणून कुठल्याही बाजारातून टॉनिक आणायचं काम नाही. आणि याचा रिझल्ट आपण स्वतः वापरलेला आहे. आपण गेल्या वर्षी आपण स्वतः बनवलं नव्हतं, पण आपल्या येथील चिंचगावचे भुतनर मामा आणि तिवडे यांनी पूर्वीपासून वापरत आल्यामुळे आपण त्यां त्यांच्यापासून आणून वापर केला होता हळदीला. तर आपण आता हे स्वतः बनवणार आहोत आणि स्वतः वापर करणार आहोत आणि शेतकऱ्यांना पण याची माहिती आणि शेतकऱ्यांना पण आपण देणार आहोत. तर नक्कीच शेतकरी कमी खर्च करण्यासाठी अशा गोष्टीचा वापर करू शकता. आणि आपल्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जय जवान जय किसान. कट कर.